सांभाळणं लय अवघड आहे, लय अवघड, लय अवघड आहे यांचं वालं. कसं होईल तो बघा, त्या मांजरा संग काय खेळती, काय काय तारा करती, काय फार वैतागून सोडले. ह्या बघा घरात किती पसारा आहे बघा. ही ना हिनं मला फार वैताग आणून सोडलाय. नमस्कार, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ स्वागत आहे. आणि आज दादूचा वाढदिवस आहे ना, आज नेमकं वाढदिवसा दिवशी दीदीचं आणि माझं भांडण झालं, तर पूर्ण vlog बघा म्हणजे तुम्हाला समजेल.
सांग काय आज?
माझा बर्थडे आणि आज थोडा वेळ झाला, मी एवढी चॉकलेट आणली. 686 ग्रॅम आहे.
आज काय आहे?
आज दादूचा बर्थडे.
686.
तर हे बघा, आता बनवणार आहे मी कढी. आणि तेल घेतलं, त्यात जिरे टाकले, मोहरी संपली होती माझ्याकडं, लसूण टाकला सोलून, हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर टाकलेलं आहे. आणि दही आहे जे मी मिक्सरमधून एक गरका देऊन घेतलं की ज्यामुळे काय होईल, चांगलं मिक्स होईल व्यवस्थित ते. हे बघा ह्या पद्धतीनं. आणि हे बघा, याच्यात बेसन पीठ आहे ना थोडंसं कालून घेतलं आहे, थोडीशी हळद टाकली. आता हे बेसन पीठ कालवलेलं आहे ना, तर यामध्ये मी टाकलेलं आहे ह्या दह्यामध्ये, म्हणजे सगळ्याला तडका बसेन असं मस्त. आणि अशी साधी सिंपल अशी कढी बनवते मी. कुणाला आवडते नक्की कमेंट करून सांगा आणि कोण अशी बनवतं. हे बघा, आता पाणी टाकीते आणि मग दाखवते. तर हे बघा, ही अशी एवढी कढी बनवलेली आहे मी. आणि ना याची जरा पांढरी दिसतेय, तसं ती पिवळा कलर आलेला आहे तिला. आता चवीनुसार मीठ टाकीते. आणि आता उकळी येऊ द्यायची, उकळी आली तरी कढी फुटत नाही. तर ह्या बघा मस्तपैकी कढी उकळली आहे. आणि आता मी बनवणार आहे भात आणि चपात्या. आणि कढी संग भात कोणाला आवडतं नक्की कमेंट करून सांगा. खूप अशी मस्त होणार आहे, अजिबात फुटली नाही बघा. हे बघा, उकळली तरी कढी फुटत नाही. आणि थोडीशी घट्ट केली, मला घट्टच आवडते. आणि साधी सिंपल आणि झटपट होणारा नाश्ता, आपलं जेवण कसं वाटलं नक्की सांगा.
आणि मी आता शाळेत चॉकलेटचा डब्बा आणि आमच्या टीचरला असं पेन.
इकडे बघ दात.
आता हे चॉकलेटचा डब्बा, दादूला पहिलं चॉकलेट खोलू ना? नको.
<laughs>
खोलू. तिने पॅकिंग.
थांब.
हा इकडे बघ.
हे बघा. हे मागं.
दादू हाय बोल. Birthday boy. एवढे फुगे कोणी फुगवले?
मी तीन दादूनी दोन.
हा ना, गाल फुगे होते ना.
हा, म्हणून मी त्याला फुगून नाही दिले.
तू पण नाही लय फुगवायचे.
नाही तर कोणी एकट्याचं गाठ फुगे आली ना, डबल कधीच नाही. किती फुगे फुगा हजार तरी फोडलं नाही ना फोन नाही.
हा हा बघा हा सायंटिस्ट.
मग गुगलवर सर्च केलेलं आहे.
हा का दादू, तुला शाळेत काय मिळालं दाखव ना बॅग, कोणती पर्स ती पिशवी मिळाली.
मग गुगलवर
आणि साधा सिंपल असा मस्त दादूचा बर्थडे सेलिब्रेट करायचा आपल्याला, हाय का नाही दादू? आणि माझा दादू खूप खुश आहे माझं सोनूला.
हे बघा, वेगवेगळे वेगवेगळे आणले.
आणि आणि बहीण अशी असते बघा, बहिणीचा भावात किती जीव असतो. काही हो पण ती भावासाठी सगळं तयार करायला असते.
इंग्लिश मध्ये
<laughs> डुशुम डुशुम मध्ये पण असते, <laughs> हाय का नाही फाईट.
आता तिथं तिथं ते असं खाली सोडून द्यायचं.
हम्म हम्म
अयो, बस झालं.
बरं काय करते स्टँड?
हॅपी बर्थडे गौरव पाहिजे ती गौरव. बघा, असं सगळं डेकोरेशन झालंय आणि आता आम्ही आवरतोय. ए खायतोय, खाण्याजोगं नाही ते. किती भारी आहे. थांबा, वेट वेट. येऊ निघा ना, बघा निघलं.
आले.
अय्यो, हा आहे आपल्या दादूचा केक. किती मोठा आहे, <laughs> माझ्या दोन्ही हात बसतंय. आणि ह्या असं इथं दादूचा बर्थडे केक.
बघ ना इकडं हिला.
बघू. हे बघा किती मोठा केक आणलाय पप्पानी.
आणि आता
नको लावू, आता नको लावू, मम्मी आलेलो, पप्पा आलेलो.
अजून एक राहिले ना एक वस्तू.
आणि हे पिल्ल बघा किती ॲडव्हेंचर करीत आहे.
आणि ही गोष्टी आणि जादू. हे काय करायचं?
फायर फायर
ईद आहे ना, हा काडीच बिडून एक काहीतरी असं पेटवायचं, पेटलं ना हे असं घुसवायचं.
आग लावायची. माहिती मला.
आणि त्याची चिंगारी केकला काही नाही, ते चांगलं राहतं केक तरी. असं हातात पकडू शकतो आपण आणि असं पण देऊ शकतो.
केक किती मोठा. हा बाबा, तुमचा आवाज ऐकून हे पिल्लू लगेच बाहेर आलं तुमचा आवाज ऐकून. <laughs> काय आहे?
नूडल्स.
अयो नूडल्स. आ काय म्हणली?
मम्मीने काय होता अवतार केला.
अय्यो चला बघू. आणि ह्या पिल्लाला वाटतं पप्पाने याच्यात मटन चिकन आणलंय, पण याचे नूडल्स आहे. आणि पप्पाचा आवाज ऐकून लगेच हापा आला. हे पिल्लू हे वरतीच ठेवू ना ग, फ्रीज मध्ये ठेवू, वरतीच ठेवू का फ्रीज मध्ये ठेवू? हे पिल्लू वाट पाहते केक खायला. हे याला पप्पा तुम्ही लईच आवडतो, तुमच्या मागच हिंडत लावा. हा तिथंच
करू पेटवायचं. हा, मग असं नका पेटू, मग ते आहे ना.
मग काढता येतं ना परत.
इथं पेटू आपण बाहेर मग
हा बाहेर नाही, त्याच्यावर ठेवाय ना, लावते ना भारी. बरोबर
ए, तू काय इकडे बघ दिसते मग.
छान दिसती टिकली लावा आधी.
चांगलं दिसत ना.
तिकली लावायची तेव्हा छान दिसतो.
<laughs> भारी झालं. अयो हे कुशाल फोन बघत बघितलं का?
ठेव खाली, ठेव ठेव खाली.
<laughs> घेतला. भारी दिसते,
हम्म?
छान दिसते.
हो या ना बाप्पाची माझी गणपती
<laughs> पप्पा कसे बघत.
माझ्या एक रुपया नाहीये.
आहे ना बनवायची ती सिटी होती ना, आता आणलेलं.
ए
या सई, हाय म्हण, हाय म्हण सई, हाय काय.
बघ.
बड्डे कोणाचा विचार करतो?
तिला लाव ग, तिला सईला लाव ग,
ताईला पण लावतो.
कोणाच बड्डे आज?
तिला खडी साखर घाल,
तिला दुपारी म्हणलं दादूचा बर्थडे, माझा बर्थडे म्हटलं दोघांचा.
लाव. हा <laughs> वा. <laughs> हा तिला त्याला हे लाव ना, अक्षदा लाव ना सईला.
लाव.
हा
अक्षराला तुला खडी साखर दे.
हा हा आणि सकाळी साखर घाल.
हा.
हा
देते रे.
<laughs>
सरळ धर ना व्हिडिओ, असं खाली धर ना तू. अरे असं
बाजूला घेऊन हे करा ना त्याला.
मला माहिती
सर तू सोड ना.
अगं त्याचा बर्थडे राहू दे ना.
लाव लाव लाव.
लाव लाव लाव.
कापू नको केक, फक्त असंच ठेव. असं विश माग, विश माग.
काय विश माहिती हा to you, happy birthday to you, happy birthday Happy birthday to you.
बस बस,
झाला झाला. चला झाला.
चांगला आला का व्हिडिओ त्यांना?
हा हा
झालं झालं.
घाला घाला पप्पा पहिले तुम्ही.
घालावं.
नाही, कोणी नाही लावायचं, मी पळून जाईल.
नाही झालं. नाका लावायचं बघा.
क्रीम नको देऊ मला.
तर या केक खायला. आणि केक हा बघा आता सगळ्याला वाटून दिला, एवढा राहिलेला आहे. आता आम्ही सगळे खाणार आहे. तर आता दीदी घेणार तिच्या हाताने, तिला जेवढा लागेल तेवढा घे आणि खायला. मग त्याला काय होत नाही क्रीमला. तसंच घाल तोंडात.
असं
हा, इकडे तोंड कर ना इकडं. हा,
क्रीम आहे
कसं आहे पण केक?
भारी. चॉईस कोणाची? मीच गेल आणायला. बस चमचे घेतात, चमच्याने असं तोडून खातात असं.
खा. तर ह्या बघा खायला आणले आहे नूडल्स.
बस. आणि हे पसाराचा इग्नोर करा, इग्नोर.
इग्नोर.
हा इग्नोर. बिचारे पिल्लवर रडते मागच्या दारात, कारण की ते मग केक केक उडी खाल्ली असते ना अगं केक उडी खाल्ली असते त्याने, म्हणून पप्पा
कुठे? थांब थांब दिदू. त्यांना टाक केक हा, त्यांना पण दे. बघा बघा खायला
थांब थोडं थोडं. ए थांब थांब.
टाक दोघांना दे.
ए धरा दावचं बर्थडेचं गिफ्ट तुम्हाला.
तिथं ठेव.
एक खाते.
त्यांना गोड आवडत. <laughs> केक खाल्ला बड्डेचा.
संपलं सांगा रे, अजून देते. म्याव म्याव करा संपलं. हे असं कसं आहे? वास किती भारी येतोय, सुगंध ही सुगंध.
एवढे एवढेच नूडल्स दिले पप्पाने आपल्याला.
अरे दोघं एकच खाते. असं सुलट करूया, किती मोठं आहे.
तर आता हे बघा बसलोय आम्ही जेवायला आणि या तुम्ही जेवायला. आणि जेवायला आज आणले आहे दाजीनी नूडल्स मस्तपैकी आणि आता आम्ही खातोय नूडल्स. तर खाल्ल्याच्या नंतर बोलू. तर हे बघा खाते नूडल्स कसे.
इतकं भारी ना, वास इतकं भारी खाल्लं, इतकं भारी लागतंय. सगळ्याच्या तोंडा पाणी सुटलं असं.
मला लय भूक लागली आता, चला मी खाते बा मी. तर मला नूडल्सचे घास घेते मी, टेस्ट कशी झाली. एकच नंबर, एकदम भारी.
तर हे बघा नूडल्स आणले होते आणि मी नूडल्स ना संपले, आम्हाला पुरले नाही, तर मग म्हणलं थोडासा पांढरा भात करते. कसं होईल तो बघा, त्या मांजरा संग काय खेळती, काय काय तरा करती, काय फार वैतागून सोडलं. ह्या बघा घरात किती पसारा आहे. तिला म्हटलं पटापटा आवर, तर काही नाही बघा. तिला म्हणलं त्या मांजराच्या तोंडाजवळ तोंड नको नेत जाऊ. हा
हो, ही वरडली नुसतं आपल्याला.
आता काय ओरडते नुसती.
काय ना?
हा
नुसती वरडती.
हे बघा
तर ते पण म्हणतो वरडू नको, चल.
हे असं आहे. आणि हे बघा किचन वरती किती राड आहे, बघा कशी ओरडती. ह्या बघा इथं केक पडलाय, तिला म्हणलं हा केक खाऊन घे एवढा. आणि भात गरम केलाय, गरम गरम भात खाऊन घे म्हणलं, गार होईल. थंडी गाठ्याचं गरम गरम खाल्ले तर चांगलं आहे ना, गार झालं खाऊ वाटत नाही.
तुझ्यामुळं भात खाऊ खाऊ अशी झाले मी. आणि वरून मला म्हणते भात खाऊ.
कशाची झाली तू? हा
तुझ्यामुळं झाले सगळं.
काय माझ्यामुळे झाली?
तू मला भात खाऊ घालती, त्याच्यामुळं भात खाऊ खाऊ मी आता अशी झाले. वरून मला म्हणते अजून भात खा भात खा, वाया नाही जावं म्हणून मला घालते आणि माझा जाड बनवती.
तुला काय जाड बनवलंय? जाड माझी तब्येत झाली, तुझी कुठं झाली? तू खात नाही, उलट तुम्ही खात नाही म्हणून मला खावा लागत.
मग तुझी झाली म्हणून तुझी तब्येत झाली, आता तू माझी पण करायच्या मागं लागली, मला खा खा म्हणती.
तुला कधी खाय म्हणले ग?
आता कोण म्हणलं? आयो, आता कोण म्हणलो?
अगं पण मग मी तुला खाय म्हणले, तू जेवली नाही म्हणून तुला खा म्हणते मी.
एवढं कोणी खाल्लं आता नूडल्स आणि ते? है ना रे?
हे असं चाना चुना लागत यांना खायला.
येऊ, चला बाहेर.
हे त्यांच्यामुळे हे पिलं सुद्धा तसेच शेपारले. हे असं आहे बघा, काय करणार सांगा बरं तुम्हीच आता. इतका वैताग आला नाही ह्या मुलांचं, मला खायलाच नको म्हणतात एवढं. जवळजवळ आहे ना 70 रुपये का 60 रुपये किलोचा तांदूळ आहे. आणि तिला म्हटलं तू खाय, मी घेते भात एवढा, पण अजिबात. आणि नूडल्स खाल्ले, थोडेसे नूडल्स खाल्ले तर दादू बघा बिना जेवलेलाच गेला उदाळला बाहेर. असं नाही करू प्राण्यांना.
काय नाही म्हणत तुला, नाही म्हणत.
हे असं आहे काय आहे कशा नाकात जाईन ते केस सगळे तिचेवाले. ती बघा ती खालून आली.
तिचे नाही त्याचे. तू मुलगा आहे ना, तू मुलगा आहे ना, मग तुला तिचे म्हणती.
हा बघा कसं चिपकून बसत, त्याला सवय झालेली आहे. आणि त्याला खाली सोड ना आता, बास ना ग. ह्या बघा इतकी हानी ना मी धरून तुला दे ठेवून दे, बाद झालं तिथे. किती रगेलवाणी करतेत बघा बरं मुलं. 11वीला गेली पार, पण लहान लेकरांच्या मांजरी संग खेळते अजून. सगळे नाव ठेवतात गावाकडे हिच्यामुळे मला. चल ना then ठेवून सोड ना त्यांना, चल ना भात खाय ना माझ्यासोबत. मला एकटीला जेवण जात नाही, मग दोघी असलं का मग जेवण जात.
हा, तुला एकटीला कसं जेवण जाईल?
इकडे बघ.
मला आधी जाड करायचं, स्वतः जाड होती वाटत असेल स्वतः का म्हणून जाड होती, मला पण जाड करायचं. मी एकटी एकटी का म्हणून जाड?
हा हा का?
मी मला म्हणते तुझ्याशिवाय मला भात जात नाही. कुठे गेलं रे? ये ना बाहेर. बस झालं.
बघू दे ना मग आता तू कशी करीत एखाद्या वेळेस. बघा हिला एखाद्या वेळेस गार काला नाशी करते. किती चांगली वागली, किती चांगली वागली. हा, आणि हे असं केलं तर काय उपयोग आहे? सगळ्या गोष्टी चांगल्या गोष्टीवर परिणाम होतो. त्या बघा ह्याला याच्या संग खेळते, त्या बघा अशी खेळते. काय किती बोला काही म्हणा काही नाही, अशीच मुली असतात, असतात का नाही सांगा बरं. किती रागवा त्यांना, राग हा येतच नाही. बघा कशी करते, किती बोलले मी आता नाही, अजिबात राग येणार नाही तिला. आला तर लई येतो, पण आता काय येणार नाही तिला. तिला माहिती मम्मी व्हिडिओ बनवते, त्याच्यामुळे ती जास्त काही करणारच नाही. आणि बघा किती लहान मुलांनी चालती, 11वीला गेली हा आता ही. बघा कशी खेळती. ते बघा ते पिल्ला संग. आणि कोणाची मुलं अशी करतात नक्की कमेंट करून सांगा. चला आता मी पण हा भात खाऊन घेते, कारण ते बघा सारखे धिंगाणा असतो तिचं वाला. किती बोला म्हणा काही म्हणा, जे आहे ते चालू राहणार आहे. तर चला मी आता घेते भात खाऊन. हे बघा <laughs> म्याव.
ते म्हणते तू एकटी एकटी भात खाते का? मला दे, याला द्यायचं सोड, मला देते.
ते भात नाही खाते.
हा मम्मी पैसे द्यायचं. हा बघ, तू मला एवढी बोलली ना मला, तर तुझ्या पैसे नाही यायचं बघ ना. <laughs> मला सोडी ना, तर तुझ्या पैसे नाही यायचं बघ. तुझ्या पैसे हा, जा मम्मी पैसे जा. नको बघ.
<laughs> चला त्याचे केस येते इकडे, जा तिकडं नाही त्याला.
तू बोलली ना तर ते बघ कसं रुसून बसलो.
चला आता आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि 2-3 बसवले मग.
फुगीचे नाही अजून मग.
अगं तिकडे जाय ना तिथे.
नाही जायचं. तो आम्हा का बोलली बघ, रुसला आमचं बदल बघ तो का बघा ना सुद्धा कसं रुसलं. हा मम्मीनी ना आपल्या खवायला ना व्हिडिओ संपला आपल्या हानीन पण आहे ना, म्हणून रुसलं तू.
<laughs> चला आता व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप आभार. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जोडून घेते आता. <laughs>